नमस्कार, MSS news चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. आपण पाहत आहोत MSS news, Musa Sayyad, Belapur. Badlapur येथील घटनेचा बेलापुरातील विविध संघटना तसेच गावातील युवकांनी काळ्या फिरती लावून जाहीर निषेध केला. तसेच आरोपीवर दाखल केलेले खटला जलदगती न्यायालयात चालवावा व आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. आपल्या परिसरातील अशी घटना घडू नये याकरिता पोलीस प्रशासनाने शाळा कॉलेजमधून गस्त वाढवावी, तसेच शाळा कॉलेजमध्ये तक्रारी पेटी बसवण्यात यावी, जेणेकरून अशा घटना आळा बसेल अशी मागणी करण्यात आली. यावेळी बेलापूर ग्रामपंचायत सदस्य रमेश अमोलिक, विक्रम नाईक, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अरुण पाटील नाईक, रफिक शेख, पत्रकार देवीदास देसाई, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रशांत लड्डा, विशाल मेत्रे, मयूर खरात, अक्षय नाईक, कैलास ओटी, रफिक शहा, नितीन अमोलिक, गौरव वाकडे, रोहन शेलार, शहानवाज सय्यद, दीपक पुंड, अजय वायदंडे, तोफिक शेख, अमोल जाधव, योगेश काळे, किरण अमोलिक, सोनू शेलार, कुमार फुलमाळी आदीसह ग्रामस्थ उपस्थित होते. MSS न्यूजसाठी एजाज सय्यद. अशीच नवनवीन माहिती बघण्यासाठी बघत रहा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा. MSS न्यूजसाठी एजाज सय्यद, बेलापूर.